प्राथमिक शिक्षक समितीचा, महाराष्ट्र एक समितीचा, महाराष्ट्र समितीचा, संच मान्यतेची आठ जाचक आठ, संच मान्यतेची जातोजा.
चला भाऊ, चला भाऊ, चला.
आज शाळेच्या पहिल्याच दिवशी राज्य शासनानं पटसंख्येच्या आधारित जी शिक्षकाच्या मुख्याध्यापकाची पदं आहेत त्या पदाचा निकष बदलल्यामुळं आज राज्यामध्ये हजारो मुख्याध्यापकाची पदं रिक्त होत आहेत. जर जपान सरकार एका मुलीसाठी रेल्वे पाठीत असेल तर या राज्य शासनानं केवळ शिक्षकाची संख्या करून शैक्षणिक धोरणाचा उद्ध्वस्त करण्याचं काम राज्य शासनानं हाती घेतलं आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज पहिल्याच दिवशी शाळेच्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर आज ड्रेस कोडचा मुद्दा असेल, प्राथमिक शिक्षकावर अविश्वास दाखवण्याचा प्रकार राज्य शासन करत आहे की ड्रेस कोडमधून काय साध्य होणार आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी प्राथमिक शाळेच्या मुलांना पहिल्या दिवशी गणवेश मिळत होते, पण आज राज्याची परिस्थिती अशी आहे की राज्यानं एक टेंडर काढलं आणि पहिला गणवेश ते देणार, दुसऱ्या गणवेशाला कापड देणार, कापडाची शिलाई गुरुजी म्हणजे गुरुजींना शिलाई करण्याचं काम ह्या शा राज्य सरकार माथी मारत आहे. त्याचबरोबर दररोज शासनानं अनियमितता एवढी लावलेली आहे की त्यांच्या ऑनलाईन कामाची यादी आजच जवळजवळ राज्य शासनानं पंधरा परिपत्रक राज्य शासनानं काढले आहेत. म्हणजे पूर्वी किती उपक्रम राबवतो याकडे लक्ष नाही. म्हणून जर या राज्य शासनाला गणवेशाची योजना चांगली चालवता येत नसेल तर ही शाळा दत्तक देण्याची योजना कशी चालवणार? यासाठी आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या राज्यामध्ये सर्व शिक्षक संघटनेचा या खाजगीकरणाला विरोध आहे आणि यापुढे तर चालत राहील. त्यामुळं आम्ही सगळे एकीनं म्हणू की या राज्य शासनाचा आम्ही निषेध करू. पटसंख्येचा निर्णय रद्द, पटसंख्येचा निर्णय रद्द, गणवेशाच्या सक्तीचा निर्णय.
किती शिक्षक सहभागी झाले तुमच्या आंदोलनात?
आज राज्यामध्ये हजारो शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेकडो शिक्षकांनी सहभाग घेतलेला आहे आणि सगळ्या राज्यामध्ये आज आंदोलन आहे आणि याची दखल मुख्यमंत्री कार्यालयाने सुद्धा घेतलेली आहे. लवकरच आम्हाला निर्णय मिळेल अशी अपेक्षा आहे आणि जर नाही मिळाला तर यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शिक्षकाच्या हितासाठी करेल. कारण राज्यभर आंतरजिल्ह्याचा प्रश्न सुरू आहे, बदल्याचा सुरू आहे, पण आमच्या धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये केवळ आंतरजिल्हा बदल्या अद्याप केलेल्या नाहीत, या जिल्हा अंतर्गत बदल्या केलेल्या नाहीत. त्यामुळं आज गर्तदेत असणारा शिक्षक त्याला नाही, म्हणून धाराशिव जिल्हा परिषदेच्या विरोधात सुद्धा आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत. त्याचं स्वतंत्र निवेदन आम्ही मीडियाला दिलेलं आहे. या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने अद्यापपर्यंत बदल्या केलेल्या नाहीत, त्यामुळे प्रतीक्षित असणाऱ्या शिक्षकावर अन्याय होत आहे. जर त्यांची मनस्थिती नीट नसेल तर ते शिक्षणाचं कार्य करू शकणार नाहीत. त्यासाठी सुद्धा या धाराशिव जिल्हा परिषदेच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा आमचं आव्हान आहे की या जिल्हा परिषदेच्या अनेक कामं जे पेंडिंग आहेत ते करण्यासाठी लोकप्रतिनिधी सुद्धा भाग पाडावं. शिक्षणाचं हित जर साधलं तरच समाजाचं हित सा साधणार आहे. म्हणून बालकाच्या प्रति पक्षपाती करणारी ही संघटना आहे. कुठला विचार घेऊन विद्यार्थ्याच्या हितासाठी हे आंदोलन सुरू आहे हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं.
Okay, thank you.
आज आपण आंदोलन केलेलं आहे, काय मागण्या आहेत?
आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अशा पद्धतीचं आंदोलन सुरू आहे. आमच्या प्रमुख मागण्या एक चार ते पाच आहेत. सुरुवातीची मागणी संच मान्यतेची आहे. आज वीस पटाच्या आतमधल्या शाळा ज्या आहेत त्या शाळेला फक्त एक शिक्षक आणि त्याला जोडीला सेवानिवृत्त शिक्षक. सेवानिवृत्त शिक्षकांची आज बी पी शुगर आहे, त्यांना जाणं येणं होत नाही किंवा काय अन्य कारण असतील, मग अशा शाळेमध्ये पालक आपल्या विद्यार्थ्यांना कसे टाकतील? तर शासनाला या शाळा बंद करायच्या आहेत असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि मग गोरगरिबांची मुलं शिकणार नाहीत आणि ते शिकू नयेत यासाठी शासनानं मोठा अट्टाहास या माध्यमातून सुरू केलेला आहे. नवभारत साक्षरता अभियानाचा कार्यक्रम असेल, आता या विद्यार्थ्यांना एक ते वीसच्या विद्यार्थ्यांना शिक्षक आपण देत नाहीत आणि जे शिक्षक आम्ही कार्यरत आहोत अशा शिक्षकांना प्रौढ शिक्षणाच्या बाबतीत कामाला लावलं जात आहे. म्हणजे आमची रेग्युलर शिकणारी मुलं रस्त्यावर आणि रस्त्यावरची माणसं त्यांचं उद्बोधन आम्ही करायचं, अशा पद्धतीची ही जाचक अट यांनी घातलेली आहे. आणि संच मान्यता ही चुकीच्या पद्धतीने झालेली. सत्याहत्तर ज्यावेळेस विद्यार्थी संख्या होईल त्यावेळेस तिसरा शिक्षक, मग ग्रामीण भागामध्ये सत्याहत्तर विद्यार्थी होऊ शकत नाहीत, मग दोन शिक्षकावरती एक ते पाचशे एक ते सातशे वर्ग जर चालत असतील तर मग अशा शाळेमध्ये कसं पालकांनी आपापल्या विद्यार्थ्यांना शिकवायचं? मग वाडी वस्तीवरची मुलं ही शिक्षणापासून वंचित राहतील. आणि केवळ विद्यार्थ्यांच्या या हितासाठीच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं आजचं हे आंदोलन उभारलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. जिल्हांतर्गत बदल्या आज उमरगा ते उमरगा ते परांडा हे जर अंतर आपण पाहिलं तर दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर येत आहे. आणि उमरग्याची शिक्षक परांड्याला आहेत, परांड्याची शिक्षक तुळजापूरला आहेत, तुळजापूरची शिक्षक इकडे वाशीला आहेत, भूमला आहेत. मग दोनशे दीडशे किलोमीटर अंतर त्यांच्या घरापासून हे दूर आहेत आणि दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तिकडं ते अडकून बसलेले आहेत. तेव्हा अशा शिक्षकांना न्यायालयीन बाबीचे असतील किंवा या अन्याय झालेले शिक्षक असतील तर अशा शिक्षकांच्याही बदल्या आपल्या जिल्हा परिषदनं करण्यात याव्यात, अशा पद्धतीची मागणी आपण महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आजच्या या आंदोलनाद्वारे करत आहोत.